वैष्णवीच्या नऊ महिन्याच्या बाळाचे अतोनात हाल झाले. गेल्या सहा दिवसामध्ये वैष्णवीचं बाळ चार वेगवेगळ्या कुटुंबाकडे राहिलं. निर्दयी हगवणे कुटुंबामुळे नऊ महिन्यांच्या या बाळाचे हाल झाले. हगवणे कुटुंबानं वैष्णवीचं बाळ कसपटे कुटुंबापासून सहा दिवस लपवून ठेवलं. अखेर सहा दिवसानंतर कसपटे कुटुंबापर्यंत हे बाळ पोहोचलेलं आहे.
आईचा हुंडाबळी गेला, त्याच्यानंतर बाप शशांक हगवणेला अटक झाली. यानंतर हे बाळ जे आहे ते शशांक हगवणेची बहीण म्हणजेच बाळाची आत्या करिश्मा हगवणेकडे होतं. यानंतर हे बाळ निलेश चव्हाणकडे आलं. हा निलेश चव्हाण म्हणजे मयुरी जगताप, जे हगवणे यांची मोठी सून आहे, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार करिश्मा हगवणेंचा मित्र. यानंतर निलेश चव्हाणकडून हे बाळ आलं अण्णा पवळेकडे. अण्णा पवळे हे राजेंद्र हगवणे यांचे नातेवाईक.